दरम्यान ABP माझाचे प्रतिनिधी Sunil diwan यांनी व्हिडिओ कॉलवरून गावातील पूरपरिस्थिती Eknath शिंदेंना सांगितली. तसंच या मुलांची दप्तरं, वह्या, पुस्तकं भिजून खराब झाल्यामुळे यावेळी देखील मदत करावी अशी विनंती केली. हा Video call सुरू असतानाच Eknath शिंदेंनी तातडीनं शिक्षणमंत्री Dada भुसेंना फोन लावून फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ देण्यासंदर्भात सूचना दिल्या.
आभारी असतील ते. इथं राष्ट्र.
दरम्यान बारावीच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ दिल्याचं Dada भुसेंनी म्हटलंय.
एका तालुक्यातनं त्यांना फोन गेला होता की बारावीचे फॉर्म भरण्याची उद्याची शेवटची मुदत होती आणि तिथल्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी त्यांना विनंती केली की ही मुदत वाढवा. अ, साहेबांचा आदेश आल्याच्या नंतर तात्काळ मी त्याचं चौकशी केली आणि अ, स- या विभागाच्या अधिकारी महोदयांना त्याचं अ, किमान पंधरा दिवस आत्ताच्या घडीला बारावीचे फॉर्म भरण्याच्या संदर्भातलं मुदत वाढवण्याची सूचना करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था अ, शासनाच्या वतीने त्या ठिकाणी केली जाईल.